जत तालुक्यातील करजगी येथे 4 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून केल्याप्रकरणी नराधमाला कठोरात कठोर शासन व्हावे आणि यात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी सांगलीच्या मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने कोल्हापूर विभागीय परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे करण्यात आली आहे. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करजगी प्रकरणी सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. अत्याचार पीडित कुटुंबाचीही भेट घेऊन सर्व प्रकारचे सहकार्य आणि मदत करण्याची ग्वाही देण्यात आली आहे. त्या दृष्टीने प्रशासकीय मदत मिळवून देण्याचे प्रयत्न करण्यात येत आहेत. सांगलीत कोल्हापूर विभागीय परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची भेट घेऊन त्यांना या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी करणारे निवेदन सादर केले. यावेळी सांगलीचे खासदार विशाल पाटील उपस्थित होते. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सांगली बार असोसिएशनलाही निवेदन सादर करत यातील सहभागी नराधमाचे वकीलपत्र कुणीही घेऊ नये अशी विनंती करणारे निवेदन दिले होते. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे आणि पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी या प्रकरणी लक्ष घालून आरोपीवर अवघ्या 13 दिवसात आरोपपत्र दाखल करून लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यासाठी पोलीस प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. त्या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना निवेदन देऊन या प्रकरणी समाजाच्या भावना संतापाच्या आहेत, नराधमाला फाशीचीच शिक्षा व्हावी यासाठी सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन स्वीकारल्यानंतर फुलारी यांनी या प्रकरणात आपले पूर्ण लक्ष असून कोणतीही कसर न ठेवता न्यायालयात फाशीची शिक्षा होण्यासाठी प्रयत्न केले जातील असे त्यांनी म्हटले. यावेळी मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद आणि महासचिव सुफियान पठाण, मौलाना साहिल उपस्थित होते.